भाऊ, मन तयार येणं जवळपास कॅन्सल होई गेलं. आणि येसले असं वाटलं की मन येणं कॅन्सल होई गे. आणि मन डोकामा 10 दिन येणं होतं की म्हसावद गावले 8 तारीखले जाणं आहे. मी येसले सकाळी फोन लावा, दादा, आई असं अटकायला नाही पाहिजे, मग मजा येते झाली. पहिलेच माईक हातमा धरान टाइम तर विचार करणं पडस भाऊ. कारण की माईक हातमा धरा, माईक हातमा होणं म्हणजे मोदी होई गो मी असं वाटस कोले कोले. जाऊ द्या, मस्करीना विषय. सकाळी मी फोन लावा दादा आणि तेसले, म्हणतं कार्यक्रम कितला वाजता आहे? त्या म्हणे का बा म्हणे, म्हणतं मी इराणू ना, तुमनं तर कॅन्सल होई गेलं म्हणे. अहो म्हणतं मी इराणू हो, म्हसावद गावमा संध्याकाळी 7 वाजता. गायक मी नाही राहू द्या तुमले मागे, पुढे या तुम्ही. लोकसनी जरी कितलं बी तुमले मागे ठेवा असेल, पण मी तुमले मागे ठेवा नाही. आम्हाला शब्द आहे. आज मकर संक्रांत आहे, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, पण भाऊ गोड गोड बोलतस ना, तेच घात करतस. गोड गोड बोलणारेच घात करतस, तिका ज्या बोलतस त्या घात करतस नाही. चला या, कोण आहे ते? चला, चला, चला दादा. नवरदेव आहेत का? चालली गई तू मला सोडी, हाई गाणं भाऊ संताप संताप लिहिलं म्हणे. संताप संतापमा मी काही इथलं ते विचार करा नाही. लिखी टाका आणि या दादा त्यासनी आवाज दिना. आणि तुमले भाऊ, दादू, मोबाईल चालू करा, व्हिडिओ काढ. इकडे ये तू, इकडे. देखा, मी काही हाई इंडस्ट्रीमा कोलेच घाबरत नाही आता. कोलेच नाही डायरेक्ट घाबरत. कोणी मला कार्यक्रम भेटू देव, अगर नको भेटू देव, मला लोक बरोबर एकला लेक बोलवतस. जेव्हा पूर्ण इंडस्ट्री बटासले माहिती आहे काय होय ना काय नाही. बटासने मन नंबर ब्लॉक कर दिना. मोठा मोठा कलाकार, मोठा मोठा आर्टिस्ट वगैरे सर्व मला उमजेनी गाणं कसं काढणं आहे, तेव्हा हे ताईले मी मेसेज करा, तेव्हा या ताईन तेसने सांग मले की सर्वाजनी साथ सोडी द्या तरी चालेल, मी तुमच्या सोबत काम करसो, गाणं हिट हो नको, ते गाणं ते वहीन नशीब चांगलं, ते गाणं हिट होई गे. तर ते ताईले मी आभार व्यक्त करस. ते ताईले माहित होतं मना घरमा काय दांगडो चालू आहे, म्हणजे आगमा उडी टाकणं हाई माहित होतं, तरी बी ती बहिणी आगमा उडी मारीच दिनी. आणि या दादांचा गायक येसना 150-200 गाणं आहेत, पण मी म्हणत नाही मी पुढे आणत येसले, पण मन गाणं म्हणानंतर मी जेव्हा गाणं लिहो, मी विचार करा की कोणता मोठा स्टारना आवाज लिहू याना मा. पण बट्टा स्टारसले शिलगाव साला म्हणतात, हाव स्टार मोठा होईना ते म्हणतात. तो स्टारनी आवाज दिना आणि हाव स्टारना आवाज जवळपास सर्व महाराष्ट्रामा घुमी राहणार.
म्हणून कोणी तोंडकडे देखील जाऊ नका भाऊ. कोणी चष्मा लावले ना आणि हात वर करले ना म्हणून तो सेलिब्रिटी होत नाही. या असा साधा साधा हिरा आहे. बाकी ना काही बँड कलाकार असतील मागे सर्व असले जुना लोकांना माहिती आहे की हाई हस्ती कोणती आहे. दोन शब्द बोलतास? बोलतास? फक्त मारामारी नाही व्हायला पाहिजे असं बोला. नाही मारामारी होई तरी चॅलेंज मी पिशी लेसू. तुमले पटीन ते बोला बघा, आपला लोक नाही आपला येत का? का कुछ द्याल कोणी एक आपला येत ना? निरोप देणारा कोणी नाही ना? बस, आपला येत बडा बोला.
तर भाऊसना म्हसावद नगरी तुम्ही आमले भूषण दादा ताईन तेसले मला आमंत्रित करत त्याबद्दल आम्ही तुम्हाला आभार मानतो. साई संगीत बँड ऑनर मालक यासना पण आभार व्यक्त करतस. एवढी पब्लिक जमा होईल आणि तुमना पण आभार व्यक्त करतस. आणि आपला इकडे जुना आपला मालक साहेब, यांचे मालक पाटील साहेब पुढे या. यासने पण आभार व्यक्त करतस. आपला यश दादा, सगळा आपला महाजन साहेब, सगळा आपला आभार व्यक्त करतस. एवढी पब्लिक जमेली तर तुम्हाला सगळ्यांना आभार व्यक्त करतस. आणि दुसरी गोष्ट राही नाही, दादा महाराज 150-200 गाणं होतात. मी 2016-17 मा युट्यूबले गाणं करू मी. तवय मन 10-10, 15-15 मिलियन मा गाणं जाय. पण मग तवय टिकटॉकना जमाना होता. मी तवय पडदा मागे होतो. कसं मी आपला हिरो बिरोना काम आपण काही करतच नाही, हिरो करेल. मग मी तवय चांगला चांगला गाणं देतात. जसं मला भुली गे राणी, फोन वाजस ट्रिंग ट्रिंग, जाना मन जानेमन, डकर खंडेराव बांग कशी नाच, असं भरपूर हिट गाणं दिलतात. पण मग गॅप पडी गेला पर्सनल कारणमुळे, 3-4 वर्ष गॅप पडी गया. मग योगायोग असं होईना, भूषण दादा यासना गाणं लिखं. मग त्यासले 5-5, 10-10 लाख लाख फॉलोअर्स होतात. पण त्यासले मला नाव सुचलं. मग त्यासले मला रात्री 10-11 वाजता फोन लाय. विलास दादा म्हणे, तुमले गाणं मला येणं पडे म्हणे, तो हिशोब म्हणे. मग
इतलं घाबरी घाबरी थोडी बोलणं पडस, इतलं घाबरी घाबरी थोडी बोलणं पडस. भाऊ, यसनी माय आजारी होती, त्यासनी पत्नी पण दवाखानामा होती, वरून पाणी पडांत, त्यासले मी वय कोणी त्या म्हणा रील देखे, त्यासले म्हणे फोन लावा, दादा म्हणता म्हणा गाणं तुम्ही म्हणशात का? ती परिस्थितीमा हाई व्यक्ती प्लॅटिना गाडीवर 50 रुपयानं पेट्रोल टाकीसन मन गाणं म्हणे.
आई व्यक्ती ती परिस्थिती. कोणताच मोठा स्टार ना मी मागे लागलो नाही. आई व्यक्तीला सांगतो, तुमना आभार, तुमने बी आभार आणि तुमने बी आभार. तुमनामुळे मी जे शे ते तुमनामुळे शे, जास्त बोलत नाही, दोनच शब्द बोलस बस. चला, आमले 11 वाजता अजून शिरपूरले कडे तरी यात्रा आहे, तडे जाणं आहे आडून. तर मी थांबस, जितला वत होईन. तुम्ही गैरा दुरून दुरून, मना मित्रमंडळी गैरा दुरून दुरून येलेत, मला कल्पना आहे. मी थोडा वेळ आडे थांबस, सेल्फ्या गिल्फ्या मी सर्व देसू. असं नाही की आडे थाई थाई कुदिली ना लगेच गाडीमा बटीसन पई गया, असं मी कराव नाही. मी थांबस तडे, आपण सर्व सर्व मना मित्रमंडळी सेल्फ्या लिहू आणि नंतर मी जास. चला, जय खानदेश.
नमस्कार दादा. भूषण दादा, विलास दादा आणि ताई आमच्या इथं मसादला येऊन त्यांचे पाय लागले, त्याच्याबद्दल आम्ही गावकरी मार्फत आपले खूप खूप धन्यवाद.
चला, आता जवान बोले थोडंसं म्हणतेस, तुम्हाला याद ना रे. चला, लावा. म्हणतेस? हा, लावा, चालले की.